आपले अनारसे बघा किती छान झाले आहेत, रंगही खूप सुंदर आलाय आणि जाळी तर बघा सगळ्या बाजूंनी छान जाळी पडली आहे. आली आली दिवाळी आली, फराळाच्या तयारीची सुरुवात झाली. दिवाळीच्या फराळाची तयारी करायची म्हणजे ना, सगळ्यात आधी मी अनारशांच्या पिठाची सुरुवात करते, कारण अनारशांना 3 दिवस तांदूळ भिजत घालायचे, पुन्हा ते उपसून त्याला पंख्याखाली सुकवायचे, त्याचं पीठ बनवायचं, गूळ घालायचं आणि सगळं करून पुन्हा ते 3 दिवस 4 दिवस फर्मेंट करायला ठेवायचे. तर यामध्ये अख्खा आठवडा अगदी आरामात निघून जातो. आणि तसंही अनारशांचं पीठ जितकं मुरतं तितके त्याचे अनारसे जास्ती टेस्टी लागतात. नमस्कार, मी संगीता, तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय दिवाळीसाठी अनारसे. अनारसे म्हटले की बऱ्याच लोकांना ती बिघडण्याची भीती असते. आज आपण अगदी बारीक सारीक टिप्स सहित अनारसे कसे बनवायचे आणि अगदी परफेक्ट कसे बनवायचे ते बघूयात. व्हिडिओमध्ये मी सगळ्या टिप्स तुम्हाला शेअर करते, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि मी खात्रीने सांगते तुमचेही अनारसे कधीच बिघडणार नाही. चला सुरुवात करूया अनारशांच्या रेसिपीला. तर हे अनारसे करायची पहिली स्टेप काय, तर योग्य तांदळाची आपल्याला निवड करून घ्यायची. मी लहान होते ना तेव्हा माझी आई रेशनच्या दुकानातून आणलेल्या तांदूळांपासून अनारसे आणि चकली असे पदार्थ बनवायची. मी स्वतःही अगदी कितीतरी वेळा शाळेत असताना रेशनच्या दुकानात लाईनमध्ये उभी राहिली बरं का. पण आता काय आहे ना की गरज असेल तेव्हाही आपल्याला रेशनचे तांदूळ काही मिळत नाही. आता इतकंच काय, तर बरीच काही नवीन मुलं आहेत ज्यांना रेशनचे तांदूळ त्यांनी बघितलेही नसतील. तर इथे आपल्याला जे तांदूळ आपल्याला मिळतील त्या तांदूळातून आपण अनारसे बनवणार आहोत. त्यात फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की तांदूळ तुमचे जुने असायला हवे आहेत आणि ते तांदूळ जेव्हा त्याचा तुम्ही भात कराल ना तर तो असा मस्त मोकळा झाला पाहिजे, तो भात चिकट अजिबात झाला नाही पाहिजे. असे तांदूळ आपल्याला अनारसे बनवायला घ्यायचे. आता हे तांदूळ आपल्याला कमीत कमी 3दा किंवा तांदूळाचं स्वच्छ पाणी निघेल तोवर आपल्याला हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. छान मस्त चोळून चोळून आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे. जोपर्यंत याचं पाणी क्लिअर निघत नाही ना तितक्या वेळ आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे. आपले तांदूळ छान स्वच्छ धुवून झाले. आता यामध्ये हे तांदूळ बुडतील यापेक्षा थोडं अधिक पाणी घालून ते तांदूळ भिजवून घेते. छान मोकळ्या पाण्यात भिजू घालते आणि हे मी झाकून ठेवते आहे.
तर असे हे तांदूळ आपल्याला 3 दिवस पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत आणि रोज त्यातलं आपल्याला पाणी बदलून घ्यायचंय आणि स्वच्छ पाणी परत त्यात घालायचं. आता आपले अनारशांचे तांदूळ भिजून 3 दिवस झालेत. या तांदळाला आता आंबट वास यायला लागलाय आणि तांदूळ जर तुम्ही थोडे हलवले तर त्यामधून हलके बुडबुडेही यायला लागले. या तांदळांमधलं पाणी आता आपण काढून घेऊया. आपले तांदूळ बघा छान भिजले, हाताने चुरले की ते अगदी इझिली चुरले जात आहेत. आता हे तांदूळ पुन्हा आपण दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. फक्त तांदूळ धुताना आपल्याला खूप चोळायचे नाहीये, नुसतं पाणी घालून हलक्या हाताने आपल्याला ते चोळायचंय आणि त्याचं पाणी काढून घ्यायचंय. दोनदा आपण असं धुवून घेणार आहोत. हे तांदूळ आता मी एका चाळणीमध्ये उपसून घेते. चाळणीवर मी एक सुती कापड घातलंय. कापड घालणं आवश्यक नाहीये, तुम्ही डायरेक्ट चाळणीतही घालू शकता. इथे मी हे तांदूळ कापडावर अशासाठी काढून घेतलेत की मी याला 10 ते 15 मिनिटं बांधून ठेवणार आहे, जेणेकरून तांदळामधलं पाणी लवकर निघून जाईल आणि आपल्याला ते सुकत घालताना कापडावरती पाणी कमी राहील. आपल्या तांदळामधलं पाणी छान निथळून गेलंय. इथे मी आता एक सुती कापड अंथरून घेतलंय. या कापडावर मी हे तांदूळ पसरून घेते. तांदूळ सगळे छान पसरून घेतले आणि वर पंखा सुरू करून ठेवलाय मी. आता हे तांदूळ आपल्याला खूप कडकडीत सुकवायचे नाहीये. साधारण 1 ते 2 तास सुकले की आपण एकदा चेक करून घेऊया. साधारण 1.5 तास झाला आणि हे तांदूळ मी आता गोळा करून घेतले आहेत. आता तुम्ही बघा या तांदळामध्ये ना मॉइश्चर आहे, तांदूळ फक्त वरून सुकले आहेत. तांदूळ बघा, तांदूळ हाताला थंड लागतायत आणि तांदूळ जर मी असे मुठीत पकडलेत ना तर तुम्ही बघा हाताला चिपकले आहेत, पण तांदळाला पाणी अजिबात नाहीये वरतून. आपल्याला हे असे परफेक्ट तांदूळ जेव्हा असतात ना तेव्हा ते दळून घ्यायला चांगले असतात. आणि हे तांदूळ एकदम परफेक्ट झालेत. तुम्ही असं बघाल ना, हाताने जर असं चुरलं तर याचा हातावरच भरड होते. हे तांदूळ आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळून घेऊ. मी असे थोडे थोडे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते बारीक दळून घेते. असे हे आपण छान बारीक दळून घेतलेत तांदूळ. आता आपली जी मैदा चाळायची चाळणी असते त्यातून हे मी गाळून घेते. हे पीठ चाळताना थोडं ओलसर असतं त्यामुळे त्याचे गोळे होतात, त्याला मधून मधून असं हाताने फिरवून घ्यायचं.
बघा किती छान बारीक पीठ आलंय, अगदी चक्कीतून दळून घेतल्यासारखं बारीक पीठ झालंय आपलं. मैद्याच्या चाळणीतून आपण गाळून घेतलं ना तर वरती भरपूर जाड भरड उरली आहे. आता हे परत एकदा आपण मिक्सरला लावून दळून घेऊ आणि अशाच प्रकारे मी सगळे अनारशांचे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालून दळून घेते. आता हे बघा, सगळं पीठ आपलं छान दळून झालंय आणि मी मैद्याच्या चाळणीतनं ते चाळून घेतलंय. पीठ छान बारीक आहे आपलं आणि असं पकडलं ना तर त्याचा गोळा बांधला जातो बघा. आता हे तांदूळ दळताना अगदी शेवटचे जे थोडे तांदूळ उरलेत ना, जे परत परत मिक्सरमध्ये वाटूनही ते बारीक होत नाहीत, ते अगदी पाव कपपेक्षाही कमी असे तांदूळ मी ह्या पिठामध्ये घेतले नाही. आपण जेव्हा घावणं वगैरे करतो तेव्हा त्यामध्ये आपण ते वापरू शकतो. आता हे पीठ मोजून घेते किती झालंय ते. 1 कप मेजरमेंटच्या साहाय्याने मी हे मोजते. हलकं दाबून दाबून मोजते मी पीठ. परफेक्ट 4 कप इतकं हे पीठ तयार झालंय. आपल्या या 4 वाटी अनारशांच्या पिठाला ज्या कपाने आपण पीठ मोजलं होतं अगदी त्याच कपाने परफेक्ट बारीक चिरलेला गूळ आपल्याला घ्यायचा आहे. 4 कप पिठासाठी आपल्याला असे परफेक्ट 2 कप इतका गूळ घ्यायचा आहे. तो मी आता यामध्ये कालवून घेते. 1 कप तो झाला आणि हा मी मोजून ठेवला आहे 1 कप. हा गूळ आपल्याला आता पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी असा साधाच गूळ घेतलाय अनारशांसाठी, ऑर्गॅनिक गूळ वगैरे नाही घेतलाय मी. या गुळाला छान मऊपणा असतो, बघा तुम्ही दाबलात की लगेच त्याचा गोळा होतो. तर आपण हे पिठामध्ये कालवून घेतला हा गूळ की आपलं पीठही छान एकसंध बांधून येतं. मी आता हे आधी हाताने चोळून घेते सगळं पीठ आणि एकत्र करून घेते. हाताने असं गूळ मिक्स करून घेतल्यानंतर मी हे थोडं थोडं पीठ एकदा मिक्सरच्या भांड्याला पल्स मोडवरती फिरवून घेते किंवा तुम्ही फूड प्रोसेसरमध्येही घालून घेऊ शकता. याने काय होईल, गुळाचे जे खडे राहिलेले आहेत ते खडे आपले बारीक होऊन जातील आणि पिठाचाही छान गोळा बांधला जाईल. अगदी गुळाचे खडे मोडतील इतपतच मी हे पीठ मिक्सरला फिरवून घेतलंय. असंच मी आता सगळं पीठ फिरवून घेते.
असं आपण अनारशांचं पीठ आणि गूळ मिक्सरमधून काढून घेतले. त्याला छान एकत्र गोळा करून घेऊ. चांगलं चोळलं की गूळ बघा असा मस्त मिक्स होतोय पिठामध्ये. सगळं आपण एकदा मस्त चोळून घेऊ. आता या पिठाचे आपण असे गोल गोळे बांधून ठेवू. असे पिठाचे सगळे गोळे आपले बांधून झाले. आता हे पिठाचे गोळे मी एका हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवते. 2 ते 3 दिवस हे गोळे मी असेच ठेवणार आहे. त्यानंतर आपण डबा एकदा उघडून बघूया आणि साधारण 5-6 दिवसांनी मी हे अनारसे करायला घेईन. तसे तुम्ही 2-3 दिवसांनीही करायला घेऊ शकता. कमीत कमी 3 दिवस तरी वेळ जाऊ द्या, म्हणजे पीठ चांगलं फर्मेंट होतं. आता हे असे तयार केलेले लाडू आहेत ना, हे साधारण 10 ते 15 दिवस आरामात डब्यामध्ये तुम्ही बाहेर ठेवू शकता, फ्रीजच्या बाहेर. त्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. निदान 15 दिवसांनी तरी हे फ्रीजमध्ये ठेवायलाच पाहिजे. फ्रीजमध्ये हे तुमचे साधारण वर्षभरही आरामात टिकतं. आता 2 दिवसांनी मी हा डबा उघडून बघेन, तोपर्यंत आपण याला ठेवून देऊया झाकण लावून. आता या अनारशांच्या पिठाला बघा ठेवून 3 दिवस झालेत. बघा आपले सगळे जे लाडू आपण बनवून ठेवले होते ते सगळे एकदम एकजीव होऊन गेलेत. पीठ छान फर्मेंट झालंय. तुम्हाला दाखवते, हे बघा असा गोळा बनवला, छान गोळा होतो याचा. कुठेही हे साईडने फाटत नाहीये किंवा याला चिरा जात नाहीये. तर आपलं अनारशांचं हे पीठ आता तयार झालंय. मी अगदी थोड्या पिठाचे तुम्हाला अनारसे करून दाखवते. थोडं असं पीठ मी काढून घेतलंय, याचे मी तुम्हाला आता अनारसे तळून दाखवते. आता एका प्लेटमध्ये मी अशी खसखस घेतली आहे. साधारण एका पुरीच्या गोळ्या एवढा मी अनारशांचा गोळा बनवून घेतलाय. हा अनारशांचा गोळा मी खसखसवरती छान दाबून घेते. खसखस भरपूर लावायची अनारशाला, म्हणजे ते छान टेस्टी लागतात. आता मी एक बटर पेपर घेते आणि हा जो गोळा आहे हा या बटर पेपरवरती थोडा पसरून घेते. थोडं हे पीठ थापताना हाताला चिपकतं म्हणून मी बटर पेपर घेतलाय. तुम्ही वरूनही बटर पेपर घाला आणि छान त्याला थापून घ्या.
अनारसे असे छान बारीकच थापून घ्यायचे, म्हणजे ते नंतर फुलतात पण आणि तळल्यानंतर ते छान कुरकुरीत पण होतात. आता आपण हा एक अनारसा आधी तळून घेऊ. अनारसा तळून घेताना तेलामध्ये जेव्हा आपण याला घालतो तर खसखसची बाजू नेहमी वरती ठेवायची आणि तळताना तो अजिबात पलटायचा नाही. अनारसे तळून घेण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. आता हे तेल आपल्याला खूप जास्त तापवायचं नाहीये, कोमटपेक्षा थोडं जास्त तापलं की लगेचच यामध्ये आपण आपला अनारसा घालणार आहोत. आता हे तेल गरम होताना मी साधारण काय करते, एक दोन असा खसखसचा दाणा घालते. हे दाणे लगेचच वरती येतात आणि मग तेव्हा मी काय करते, आपला जो थापलेला अनारसा आहे तो अनारसा मी या तेलामध्ये घालते. अनारसा तेलामध्ये घातल्यानंतर आपल्याला तो हलवायचा नाहीये. जसं जसं तेल गरम होत जाईल तसतसा तो आपोआपच वर येईल आणि मग त्यावर आपल्याला झाराने तेल सोडायचं. अनारसा बघा आपला हळूहळू तळला जातोय सगळ्या बाजूंनी. इथे गॅस अगदी मंद ठेवलाय मी. आता आपला अनारसा बघा तेलावर तरंगून आलाय. आता या अनारशावर मी झाऱ्याने छान वरून तेल सोडते. अनारसा तळायला फार वेळ लागत नाही. बघा अनारशाचा रंगही हलका गुलाबी होत चाललाय. तेल खूप तापलेलं असेल ना तर आपले अनारसे पटकन करपतात आणि ते कडकही होतात आणि नीट तळले जात नाहीत. आता अनारसा काढून घेते मी कढईतून. थोडं दाबून घ्यायचा त्याला, हलकासा, खूप नाही दाबायचा कारण तो कढईतून काढताना मऊ असतो. तुम्ही बघा अनारसा आपला किती छान तळला गेलाय. गरम आहे, मी एकदम टोकाला पकडले त्याला. जाळी बघा अगदी सगळ्या बाजूंनी त्याला छान जाळी पडली आहे आणि रंगही किती सुंदर गुलाबी आलाय. हा अनारसा असा आता मी एका जाळीच्या चाळणीमध्ये त्याला काढून घेते आणि अशा एका कढईमध्ये ती जाळी ठेवून देते. अनारशांमध्ये खूप तेल असतं, असे जाळीवरती ते ठेवून दिलेत की त्यातलं तेल आपलं गळून पडतं आणि खालच्या भांड्यामध्ये ते सगळं जमा होतं. तर थोडा वेळ आपल्याला तळलेले अनारसे असेच ठेवायचे, म्हणजे त्यातलं सगळं तेल या भांड्यामध्ये गळून जाईल. आणि त्यानंतर मग मी एका परातीमध्ये थोडे पोहे ठेवीन आणि थोडा वेळ त्या पोह्यांवरती हे ठेवून देईन.
अजून एक अनारसा तुम्हाला तळून दाखवते. गॅस बारीक आहे. अनारसा टाकल्यावर मी त्याला अजिबात हलवणार नाहीये. आता बघा अनारसा हळूहळू तळत तळत वरती येतोय. मी आता या अनारशाच्या वरून झाऱ्याने तेल सोडून घेते. तेलातून काढताना जरी तुम्हाला ते असं वाटलं की ते मऊ आहे तरीही ते गार झाल्यावरती छान कुरकुरीत होतात किंवा साईडला कुरकुरीत राहतात आणि मध्यभागी हलके मऊ राहतात. काही लोकांना तसे अनारसे आवडतात की साईडला कुरकुरीत आणि मध्यभागी हलके मऊ असतात, असे आवडतात काहींना. हा अनारसाही मी काढून घेते आहे. बघा यालाही किती छान जाळी पडली आहे. हाही अनारसा मी चाळणीमध्ये असाच उभा करून ठेवते आणि भांड्यावरती ठेवून देते निथळायला. आता अनारसे मी तेलामध्येच तळून घेणार आहे. तुम्ही तुपामध्येही तळून घेऊ शकता, पण तेलामध्ये तळलेले अनारसेही छान लागतात आणि शक्यतो मी तळण्याचं काम तुपामध्ये कमी करते. अनारसा तळताना जर तुम्हाला असं वाटलं की तेल थोडं जास्त तापलंय तर तुम्ही थोडा वेळ गॅस बंद करू शकता. अगदी थोड्या वेळासाठी बंद करायचा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर थोडं कमी होऊ द्यायचं, म्हणजे आपला अनारसा तेलामध्ये जळणार नाही किंवा करपणार नाही. आपले अनारसे बघा किती छान झाले आहेत, रंगही खूप सुंदर आलाय आणि जाळी तर बघा सगळ्या बाजूंनी छान जाळी पडली आहे. अजून एक दाखवते, बघा किती छान जाळी पडली आहे. एक अनारसा मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा कुरकुरीत झालाय, छान कुरकुरीत झालाय. असे अनारसे व्हायला पाहिजेत. आणि एक अनारसा ना मी हलका थोडा जाड ठेवलाय. आता घरामध्ये कधी कधी काय होतं, काही वयोवृद्ध असतात ज्यांना अनारसे मऊ नाही पण त्यांना कुरकुरीतपेक्षा थोडे मऊ आणि खुसखुशीत असे हवे असतात, तर थोडं जाड ठेवला होता मी, त्यामुळे हा अनारसा कुरकुरीत नाहीये पण खुसखुशीत आहे. आता पोह्यांवरती मी हे अनारसे काढून घेते, म्हणजे त्याचं जे एक्सेस ऑइल असेल ते गळून पडेल. अनारसे जेव्हा आपण डब्यामध्येही भरतो ना, तर डब्यामध्येही खाली थोडे पोहे ठेवायचे, कारण अनारशांचं तेल जमा होऊन ते डब्यात बऱ्याचदा खाली गोळा होतं. असे मी सगळे इथे आता काढून घेते.
आणि ह्या अनारसे तळताना जेव्हा मी बनवलेत ना, तर हाताला तेल तूप काहीच लावलं नाहीये. बटर पेपरवरच थापलेत मी, तसे हाताला चिपकत नाहीत, पण तुम्हाला अगदी वाटलं तर बोटाला तुम्ही थोडंसं तूप लावू शकता. आणि बटर पेपरवर जर थापून घेतलेत तर मग अजिबातच लागत नाही. आपले छान जाळीदार अनारसे तयार झाले आहेत. त्यांचा रंगही खूप सुंदर आला आहे, खुसखुशीत पण झाले आहेत. मी तुम्हाला एक तोडूनही दाखवला. तुम्हीही याच स्टेप्स फॉलो करून अनारसे बनवा. माझी खात्री आहे या स्टेप्स फॉलो करून तुमचा अनारसा कधीही बिघडणार नाही. तुम्हाला जर माझी अनारशांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.